कारच्या धडकेत दुचाकीस्वार प्रवीण कुमगोंडा पाटील हे गंभीर जखमी झाले असून त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या प्रकरणी वैभव दादासो पाटील, वयवर्ष बत्तीस, राहणार marathi मुलींच्या शाळेमागे इनाम धामणी यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात कार चालकाविरोधात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीचे चुलत काका प्रवीण पाटील हे सोमवारी सकाळी एम एच दहा ई पी तीस सत्तर या त्यांच्या स्प्लेंडर मोटरसायकलवरून सांगली शहरातील फळ मार्केट ते धामणी सर्कल जाणाऱ्या रोडवरील दादा लिकर्स दुकानासमोर रोडवर रस्ता क्रॉस करीत असताना फळ मार्केट रोडवरून येणाऱ्या एम एच शून्य आठ अडुसष्ट सदुसष्ट या चारचाकी गाडीवरील अनोळखी चालकाने त्याची कार भरधाव वेगात चालवून फिर्यादीचे काका प्रवीण पाटील यांच्या मोटरसायकलला धडक दिली. या अपघातात प्रवीण पाटील हे गंभीर जखमी झाले. हा अपघात करून अपघाताची माहिती न देता कार चालक पळून गेला. अपघातामध्ये जखमी झालेले प्रवीण पाटील यांच्यावर उपचार सुरू असताना ते अकरा सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान मयत झाले आहेत. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी पळून गेलेल्या कार चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे.